जय खानदेश. आज मी सकाळले नाशिकतीन धुळे राहतो आणि नाशिकतीन धुळे येता येता योगायोग दखा म्हणा की आपलं जे अहिराणी गाणं शे की खानदेशी श्रीवल्ली, त्यांनामा जे एक डान्स ज्या मुलीने करेल शे, तो डान्स, तिचं नाव शे रिया चित्ते. आणि आज योगायोग दखा ती मना गाडीमा शे आणि मना गाडीमा शे ते शे, प्लस आणि मना बाजूने सीट ती बसेल, म्हणजे मला बाजूने सीटच भेटेल बुवा. आणि मी तेथच ना बोलता फॅन शेच आणि मना पोरी बी शेत आणि बाई बी शे. तुमले दखाडस मी आज त्या मना जे सीट आहे बाजूनं त्यांना बसेल. आमनी ST मा आम्ही जाई राहणार. आणि मावशी, थोडं पुढे सरकतोस. हा, 2 मिनिटं. आणि या मॅडम त्या फोनवर गप्पा माराना. तर आई फक्त जास्त बाजूला मना सीट शे. आज योगायोग तीन आम्ही जोडी बसेल शे.